shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जीबीएस सदृश्य आजाराने पीडित तिघा रुग्णांवर नगरमधील एका बड्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचार सुरू असणाऱ्या या तिघांची प्रकृती स्थिर असून संबंधित रुग्णांपैकी एक राहुरी तालुक्यातील, दुसरा नगर तालुक्यातील तर तिसरा आष्टी तालुक्यातील असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. जीबीएस आजाराने पुण्यात थैमान घातले असून अहिल्यानगर शहरातील रुग्णालयात जीबीएस संशयित 4 रुग्ण आढळल्याचं सोमवारी सांगितलं गेलंय. गुलियन बॅरी सिंड्रोम या आजारात असणारी सर्व लक्षणे या रुग्णांमध्ये दिसून आली आहेत. या आजाराच्या निदानासाठी विशेष चाचणी नसल्याने दिसणाऱ्या लक्षणांनुसार संबंधित रुग्णांवर उपचार सुरू करण्यात येत आहेत. महापालिका अत्यावश्यक सेवांसह इतर सुविधा पुरवत आहे. वाढत्या नागरिकांमुळे व लोकवस्ती विस्तारात नसल्याने सेवा व सुविधा मागणी वाढत आहे. त्यामुळे महानगरपालिकेचा दर महिन्याला अत्यावश्यक व बांधील खर्चही वाढला आहे. सद्यस्थितीत दरमहा अत्यावश्यक खर्च 18.96 कोटींवर पोहोचला आहे. त्या तुलनेत महानगरपालिकेला दरमहा जमा होणारे उत्पन्न कमी आहे. त्यामुळे दर महिन्याला 2.61 कोटींची तरतूद निर्माण होऊन आर्थिक अडचण निर्माण झाली आहे. यामुळे सेवा सुविधांवर होणारा खर्च व उत्पन्न याचा समतोल राखण्यासाठी उपाययोजना महानगरपालिका करत आहेत. शेअर ट्रेडिंगमध्ये मोठा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवून IT इंजिनियरची तब्बल 1,10,80,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा सायबर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. चौघांना अटक करण्यात आली आहे. महावीर दिगंबर कांबळे, प्रवीण दत्तू लोंढे, शिवाजी साहेबराव साळुंके, सागर उर्फ केशव शतंजय कुलकर्णी अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. विवाहितेच्या फिर्यादीवरून पती व सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रेमदान हडको सावेडी येथे राहणाऱ्या पीडित विवाहितेने या प्रकरणी फिर्याद दिली आहे. पती अमोल हरिभाऊ थोरात, सासू रतन हरिभाऊ थोरात, मोठा दीर सुभाष हरिभाऊ थोरात, मधला दीर सुनील हरिभाऊ थोरात व लहान दीर सागर हरिभाऊ थोरात, मोठी जाऊबाई रेश्मा सुभाष थोरात, जाऊबाई ज्योत्स्ना सुभाष थोरात अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. टेम्पोतून गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या 2 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंमलदार सूरज कदम यांनी फिर्याद दिली आहे. युवराज लकडे व भागवत बुधनर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून एक टेम्पो व 4 जनावरे असा 5,70,000 मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळालेल्या माहितीवरून पथकाने सोमवारी सायंकाळी केडगाव येथे संशयित टेम्पो अडविला व त्या टेम्पोतून 4 जनावरे अत्यंत दाटावाटीत कुठल्याही चारा पाण्याशिवाय व कुठल्याही सुविधेशिवाय वाहतूक करत असल्याचं आढळलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.